शेततळ्यातील पाण्यात बुडून दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील कारेगाव बाबुळसर खुर्द शिवेवरील शेततळ्यात अठ्ठावीस जुलैला रात्री सात वाजेच्या सुमारास घडली. कृष्णा उमाजी राखे वयवर्ष आठ, अनमोल उर्फ बाबू प्रवीण पवार वयवर्ष तेरा अशी शेततळ्यात बुडून मृत्यू झालेल्या दोघांची नावं असून आदेश प्रवीण पवार वयवर्ष चौदा, स्वराज्य गौतम शिरसाट या दोघांना वाचवण्यात स्थानिक तरुणांना यश आले असून त्यांच्यावर शिरूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कारेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणारी सात ते आठ मुलं शाळा सुटल्यानंतर आपापल्या घरी गेली. सहा वाजेच्या सुमारास सायकली घेऊन कारेगाव बाबुळसर रस्त्यावरील शेततळ्यात पोहण्यासाठी गेली. पावसाच्या पाण्यानं शेततळे काठोकाठ भरलेले असून पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं कृष्णा राखे पाण्यात प्रथम बुडू लागला. बाबू त्याला वाचवण्यासाठी पुढे गेला असता तोही पाण्यात बुडू लागला. दुसऱ्या बाजूला स्वराज्य शिरसाट हा देखील पाण्यात बुडू लागला. त्यांना वाचविण्यासाठी आदेश पवार यानं पाण्यात उडी मारली, मात्र पाणी खोल असल्यानं तो लगेच बाहेर आला. त्यानं मदतीसाठी आरडाओरडा केला. पवार हे मूळचे यवतमाळ जिल्ह्यातील नेहर तालुक्यातील देवडी येथील, राखे मूळचे नांदेडचे रहिवासी आहेत. तर रोजगारासाठी ही कुटुंब रांजणगाव औद्योगिक वसाहतीत कामासाठी आलेली आहेत. पोलीस हवालदार गणेश आगलावे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.